अव रिस्पॉन्सिबल म्हणजे जबाबदार आणि जबाबदार म्हणजे
तर माहितीये, मराठीत मला पैकीच्या पैकी मार्क असतात.
आणि इंग्रजीत ताटायला पास. अजून काय अडलंय ते सांग. ए भाई काय, चल बायका लवकर, चल चल चल.
हो मास्तर, मीटिंग पुरतीच साफसफाई करतो हा.
हो मग.
पटसंख्या किती?
1.
फाईलवर किती?
20.
पोषण आहाराचं राशन किती मुलांसाठी पाठवलं जातं? 20. शाळेचा एकूण पट 1. खिचडी भात कोण बनवतं?
मी मागच्या वर्षी बनवायचे, 5 पोर होती तेव्हा. नाही आली ना, अहो वाटलेलंच.
जिल्ह्यातून पहिली आली आहे.
मी या एकांकिकेचा लेखक आणि दिग्दर्शक. हा विषय म्हणजे मला एक बातमी पाहत होतो मी ABP माझावरती, तेव्हा वाशिमच्या एका शाळेमध्ये एकच विद्यार्थी होता, एक मुलगा विद्यार्थी, आणि त्याला शिकवायला शिक्षक यायचे एवढ्या लांब. तर त्या शिक्षकांचा इंटरव्ह्यू चाललेला, त्यामध्ये त्यांनी प्रॉब्लेम्स मांडले की एका विद्यार्थ्याला शिकवताना काय काय प्रॉब्लेम्स येतात. त्यामध्ये पण तिकडच्या ग्रामपंचायतीने किंवा तिकडच्या शासनाने निर्णय घेतलेला की ही शाळा सुरू राहावी. नंतर मला ते खटकलं की मी माझ्या शाळेमध्ये माझ्या मित्रांबरोबर वाढलो, म्हणजे शिक्षक सगळं असायचं. मी शाळेत एकदम बोलका विद्यार्थी होतो, मग प्रत्येक लेक्चरला बोललो. कोणीच मित्र नसताना एकट्या शाळेत कोणी जाऊच शकत नाही असं मला झालं. म्हणजे मला ते खटकलं की एक विद्यार्थ्याची शाळा कशी असू शकते, म्हणजे ही परिस्थिती काय आहे. तर ह्या सगळ्याचं एक म्हणजे रिसर्च केलं तर कळलं अमरावतीची पण एक शाळा आहे, तिथे एकच मुलगी आहे. पुणे ग्रामीण पुण्यात एक शाळा आहे. तर असं मग झालं की हा खरंच एक जेन्युइन प्रश्न आहे. तर ह्यावर सुद्धा काही तोडगा शासनाने काढला, पण तो पॉसिबल नाही आहे, कारण एका गावात आपल्याकडे रुरल भागात एवढ्या समस्या आहेत, रस्ते नाही आहेत, मग ती मुलं लांबच्या शाळांमध्ये कसे जाणार? जिकडे एक सेंट्रलाइज शाळा जरी केली ना सगळ्या मुलांसाठी, त्या मुलांना जमणारच नाही. त्यामध्ये काही जर एखादी मुलगी विद्यार्थिनी असेल तर पालकांना एक सिक्युरिटीचा प्रश्न येतो. ते सगळे मुद्दे आहेत तिकडचे. मग ह्यापेक्षा मग शिक्षण नको असंही काही जणांचं मत असतं. तर एक मत आमचं एक होतं की ती आमची एक ठाम लाईन होती की विद्यार्थी एक असला तरी शाळा सुरू राहिली पाहिजे आणि आपल्या गावात शाळा असताना दुसरीकडे का जायचं, हा एक मोठा प्रश्न, म्हणजे हा एक आम्हाला मुद्दा मांडायचा होता. आणि लोक त्या शाळांकडे जात नाही, झेडपीच्या शाळांकडे, किंवा अजून एक कारण मराठी शाळांकडे जात नाही, मराठी शाळा पण बंद होत चालल्या. याचं कारण एक म्हणजे पालकांना असं वाटतं की म्हणजे आपण कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं इंग्लिश, त्याबद्दल वादच नाही आहे. आम्ही काय त्याबद्दल हे म्हणत नाही की त्या चुकीचं शिक्षण दिलं जातं किंवा, पण आपण आपल्या मातृभाषेला का कमी लेखतोय किंवा इंग्लिशमध्ये शिकल्यावरतीच पुढे सगळं असेल, इंग्लिशला म्हणजे डावलून पुढे जावं असं आमचं मत नाही आहे. पण इंग्लिश ही भाषा आहे, त्या भाषेचं उत्तम शिक्षण घ्यावं, पण ज्या भाषेत आपल्याला इतर विषय शिकायचे आहेत ना, जे आपल्याला समजतील ती भाषा आपलीच असावी, हे आमचं एक ठाम मत होतं. म्हणून आम्ही कुठेच आमच्या एकांकिकेत सुद्धा इंग्लिशला राबवलं नाही आहे, ती सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे, हे सुद्धा दाखवले. पण शाळा आपल्या मराठी आपल्या माध्यमातून मुलांनी शिकावं. आणि ह्याकडे ना जास्त करून आपलं असं असतं की आत्ताही आम्ही गेलो जेव्हा वझेच्या विद्यार्थ्यांना ही गोष्ट ऐकवायला, अर्ध्याहून जास्त ऑलमोस्ट सगळी मुलं इंग्लिश मिडियमची, त्यात त्यांची चूक नाही, त्यांच्या पालकांनी त्यांना तिकडे त्या शाळांमध्ये ॲडमिशन दिलं. तर तो पालकांचा डिसिजन असतो ना डिसिजन घेताना, कारण माझ्या घरातही माझी ताई असेल ती पण आता तिच्या मुलीला इंग्लिश मिडियममध्ये, सो पालक आणि जास्त करून जे आई असतात ना, आयांना जास्त असतं की आपल्या मुलांनी इंग्लिशमध्ये शिकवा, त्यांचं भविष्य खूप उज्ज्वल व्हावं. तर आपण आधीच म्हणजे मोकळे होतो की बोलून की मुलं इंग्लिशमध्ये शिकून नंतर फॉरेनलाच जाणार आहेत का, काही ना जर इथेच शिकून इथेच काहीतरी करायचं असेल मग ते आपल्या भाषेत चांगलं शिकू शकतात ना, हे आपण आधीच का ठरवतो? हा एक मुद्दा होता. म्हणून एक ती एक चैताली ती ते रिप्रेझेंट करते की इंग्लिश स्वतःला काही इतकं इंग्लिश कळत नसतं, पण इंग्लिशमधून शिकून पुढे काय हे माहीत नसतं, पण शिकवायचं कारण एन्व्हायरमेंट तसं झालंय. आणि जे काही बाजारीकरण चाललंय ना की म्हणजे ब्रोशर्स, शाळांमधून ब्रोशर दिले जातात, आमच्या शाळेमध्ये AC classroom, ज्या गोष्टींचं अट्रॅक्शन दिलं जातंय ना, मुळात शिक्षण काय, तुम्ही एज्युकेशन काय प्रोव्हाइड करताय, ह्याच्यापेक्षा आम्ही इंटिरियर ॲटमॉस्फिअर काय प्रोव्हाइड करतो ह्याकडे कल जास्त आहे. सो हे सगळे मुद्दे कसे म्हणजे त्या मुद्द्यांना सुद्धा हात घालता येईल. आणि झेडपीच्या शाळा बंद होतात याचं एक मूळ कारण, त्यामध्ये नकळत आम्ही मराठी शाळा पण का बंद होतात ह्याचंही कारण एक सांगून हे झालं. तर आता आम्हाला माहिती आहे कितपत कोणाला किती फरक पडतो किती, कारण मी तरी मराठी शाळेमध्ये शिकलो, मी खिचडी भात खाल्लेला आहे, जो आत्ताच्या मुलांना खिचडी भात हा प्रकारही माहीत नसेल. तर ही त्या शाळेतली गंमत होती. मला माहिती आहे म्हणजे कॉन्व्हेंट स्कूलमध्ये कसं, त्याबद्दल आम्ही कंपॅरिझन काहीच करत नाही आहे. आमचं फक्त मत आहे ह्यासुद्धा शाळा कोणाचं तरी मतं बदलत आहेत की आपण इकडे जावं म्हणून, कोणीतरी काही मुलं आहेत काही प्रमाणात त्यांना इथेच शिकायचं, त्यांच्या शाळा बंद होऊन राहिल्यात कारण पटसंख्या कमी होत चालली. तर तुमच्या एका बदलामुळे ज्या मुलांना तिथेच शिकायचं त्यांची पटसंख्या कमी असल्यामुळे त्यांचं शिक्षण हिरावून घेतलं चाललंय, हे कुठेतरी चुकीचं होतं. आणि आपल्या भारतामध्ये तरी नियम आहे की एक प्राथमिक शिक्षक किंवा दहावीपर्यंतचं शिक्षक हे मोफत किंवा मुबलक दरामध्ये दिलं जावं, हा प्रत्येकाचा अधिकार आहे भारताचा नागरिक म्हणून. सो शाळा बंद करण्याचा कोणी डिसिजन घेताना सगळ्या पॉईंटने विचार करावा, मुळे त्या बंदच होऊ नये, हा एक आमचा मत सगळ्यांचं होतं ह्या स्क्रिप्ट मागचं आम्हाला बसवताना एकांकिका.
नमस्कार, माझं नाव अमित पाटील. मी एकूण पट १ ह्या एकांकिकेचा दिग्दर्शक आहे. आणि सुरुवातीला जेव्हा मी हा विषय ऐकला होता तेव्हा ती न्यूज होती. आम्ही न्यूज मला ह्याने पाठवली होती की अशी अशी न्यूज आहे आणि ह्याच्यावर काही होऊ शकतं का. तर तेव्हा माझं असं झालं होतं की आणि त्याने मला ऐकवलं होतं की हे मला असं असं दिसतंय. तर तेव्हा मी जेव्हा ती न्यूज पाहिली होती ती पाहिल्यानंतर मी थोडा विचार केला त्या गोष्टीचा, त्या न्यूजचा. तर मला असं वाटलं की खूप डेप्थ आहे या गोष्टीला. म्हणजे हे असं नाही आहे की शाळा बंद होत आहेत आणि ती बंद झाली आणि मुलं दुसरीकडे शिकायला गेली, हे नाहीच आहे. तुम्ही बघायला गेलात ना तर तुम्ही थोडा रिसर्च केला तुम्हाला कळेल की जी मोठी माणसं आहेत किंवा आपल्या समाजातली जी श्रीमंत माणसं आहेत त्यांची मुलं शाळा बंद झाल्यामुळे ती दुसऱ्या शाळेत जाऊन शिकतायत. पण जी गरीब घरातली मुलं आहेत किंवा ज्यांच्याकडे खाण्यासाठी पैसे नाही आहेत ती मुलं शिक्षणापासून दूरच जात आहेत, म्हणजे त्यांना शिक्षणच मिळत नाही त्यांना. सो बरीच डेप्थ होती या विषयाला. सो तितकं म्हणजे शाळा फक्त बंद होऊ नये हा फक्त विषय मांडायचा होता असं नव्हतं. बऱ्याच गोष्टींना, बऱ्याच मुद्द्यांना आम्हाला हात घालायचा होता. सो अगदीच सगळ्याच मुद्द्यांना आम्हाला हात घालता आला नाहीये वेळेचं बंधन असल्यामुळे. पण आम्ही जितकं आम्हाला मांडता येईल, जितकं पोहोचवता येईल तितकं पोहोचवलंय. कारण की तुम्ही एकांकिकेतलं बायकोचं जे कॅरेक्टर आहे चैतालीचं, ते कॅरेक्टर बघितलं तर तुम्हाला कळेल की मुलाला इंग्लिश मिडियमच्या शाळेत टाकणं हा डिसिजन नाही झाला, हा विचारच झालाय. आता डिसिजन नाही सर राहिलाय, हा आता विचार झालाय की नाही, मूल झालं ना त्याला इंग्लिश मिडियमच्या शाळेत टाकायचं, चांगल्या ठिकाणी टाकायचं, जिथे पीटीच्या पिरियडला वेगळे कपडे असतील, तिथे नॉर्मल पिरियडला वेगळे कपडे असतील. हे सगळं बाजारीकरण झालंय एकंदरीत. वेगवेगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी, मग स्पोर्ट्स आले, ह्या ॲक्टिव्हिटीज आल्या, पोर्शन्समध्ये बदल, हा एक ना विचार झालाय आता की आपल्या मुलाला ते मिळालं पाहिजे. पण आपला मुलगा त्यातून किती घेतोय ह्याचा विचार कोण नाही करत आहे. आणि कुठे ना कुठेतरी मुलावर त्या सगळ्या गोष्टीचं प्रेशर येतंय मला, आणि आम्हाला हे स्पष्टपणे वाटतं, कारण आम्ही मराठी माध्यमातून शिकलेली मुलं आहोत, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की अभ्यास हा कुठे जास्त होतो किंवा कुठे शिक्षण हे कुठे जास्त केलं मिळतं. जे वेगळा पीटीचा ड्रेस घातल्याने नाही मिळत, ते कबड्डीच्या म्हणजे प्रॅक्टिसला गेल्यावर मग लेक्चर बंक करून असेल किंवा हे करून ती जी मेहनत असते ना, सो त्या गोष्टीतून सर्वांगीण विकास होतो मला असं वाटतं, कुठल्याही बाकीच्या इंटेरियर किंवा ह्या सगळ्यापेक्षा. सो पहिली गोष्ट मला अशी वाटलेली की हा जो विचार झाला आता हा विचार बदलला पाहिजे.
तो आणि विचार बदलला तर तो डिसिजन बदलायला जास्त वेळ लागणार नाही, मला असं खूप वाटतं. आणि ते आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एकांकिकेबद्दल बोलायचं झालं किंवा प्रोसेसबद्दल बोलायचं झालं तर फारच इंटरेस्टिंग होती ती. आता इतक्या कमी वेळात सांगता येईल अशी प्रोसेसच नव्हती. म्हणजे जी मुलं असतील, मुलांनी पण 100% मेहनत घेतली, कारण की फार कमी वेळात ही एकांकिका उभी राहिली खरं तर. स्क्रिप्टिंगवर आम्ही काम बरंच केलं, पण बाकी काही कॉलेजच्या कारणांमुळे रिहर्सल आम्हाला कमी करायला मिळाली. पण अगदी 15 दिवसात मुलांनी पण तितक्या डेडिकेशनने काम केलं आणि INTचा प्रयोग झाला आणि नंतर मग रिव्ह्यू झाले. मी आता हे म्हणणार नाही एकांकिका इथे जिंकली किंवा तिथे जिंकली, आम्हाला आमचा विषय पोचला, मी एवढंच म्हणेन. आणि जिंकणं वगैरे हे तसं मॅटरच नाही करत, जिथे तुमचा विषय पोचतो आणि तुम्हाला प्रतिक्रिया चांगल्या येतात, लोक म्हणतायत की हा तुम्ही बरोबर पोचत विषयावर बोलताय, सो त्याचं एक समाधान आहे की जिंकण्यापेक्षा किंवा ह्याच्यापेक्षा आम्ही मुद्द्याचं बोलतोय, काहीतरी मुद्द्याचं मांडतोय आणि हेच आम्हाला समाधान वाटतंय की काहीतरी बरोबर करतोय आपण. आणि काही चुकत असेल आम्हाला प्रतिक्रिया येतात, आम्हाला रिव्ह्यूज येतात, त्यानुसार आम्ही बदल करतोय, आम्ही पण शिकतोय, मी असं म्हणणार. आम्ही सगळीच टीम आमची शिकते, आम्ही नवीन मुलं आहोत, अजून चांगल्या प्रकारे हा विषय मांडण्याचा प्रयत्न करू, कारण की हा विषय मी मगाशी जसं म्हणालो तसा मर्यादित नाही, बऱ्याच बाजू आहेत. मग शिक्षकांच्या बाजू असतील, पालकांच्या बाजू असतील, बऱ्याच बऱ्याच बाजू. आता सगळ्याच मला त्या इथे सांगता येणार नाही किंवा आम्हाला त्या डायरेक्ट मांडता येणार नाहीत, पण आम्ही त्या दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि विचार बदलण्याचा असं मी म्हणणार नाही, पण जे वास्तव आहे ते वास्तव दाखवण्याचा आम्ही नक्की प्रामाणिक प्रयत्न करू. आणि त्या प्रयत्नातून उभी राहिलेली ही एकांकिका आहे एकूण पट 1. तुम्ही बघितली नसेल तर तुम्ही सगळ्यांनी प्लीज नक्की बघा आणि आम्हाला कळवा की आम्ही काय कुठे चुकतोय का, किंवा तुम्हाला काही मुद्दे माहीत असतील तुमच्या गावचे तर आम्हाला ते नक्की शेअर करा. आम्ही ते मांडता येतील आम्हाला तर आम्ही ते नक्कीच एकांकिकेत इम्प्लिमेंट करू. कारण की एकांकिकेची जी स्क्रिप्ट होती ती आता प्रयोगागणित ती बदलत चालली आहे, म्हणजे आम्हाला पण मुद्दे कळत आहेत आणि आम्हाला लोकांची बाजू कळते की त्यांच्या गावातल्या शाळा टिकवण्यासाठीचा त्यांचा स्ट्रगल हा प्रत्येक गावातला वेगळा वेगळा आहे, प्रत्येक गावातलं पॉलिटिक्स खूप वेगळं वेगळं आहे. सो त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला कळत आहेत की कुठल्या कारणांमुळे शाळा बंद होत आहेत किंवा कुठल्या कारणांमुळे मराठी शाळा थांबत आहेत. सो ही कारणं खूप वेगळी वेगळी आहेत. मी हे आवर्जून सांगेन की तुम्ही एकूण पट 1 ही एकांकिका नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला सांगा, तुमचे अनुभव आम्हाला सांगा. आम्ही ते एकांकिकेतून मांडता येतील तसं आम्ही नक्कीच मांडू. किंवा आम्ही आता एकांकिका आहे, पुढे जर काही आमचा विचार असेल, अजून तर आम्ही काही केला नाही आहे, पण असेल तर आम्ही बरेच मुद्दे कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. So thank you so much.